पहा, आपला गूळ हा विरघळत आलेला आहे. पहा.
नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण गव्हाच्या पिठापासून रेसिपी बनवत आहोत. गहू सप्ताह आपला चालू आहे, हो ना? मग आज ही गव्हाचीच रेसिपी आहे. आषाढ महिना आता चालू झालेला आहे, बरोबरच आहे, माहीत आहे तुम्हाला. आणि आषाढ म्हटलं की काही चटपटीत काही गोड पदार्थ हे असतातच. मग आज मी असाच एक गोड पदार्थ तुम्हाला करून दाखवत आहे, अगदी नवीन पद्धतीनं. अशा रेसिपी जुनीच आहे, पण ती अगदी नवीन पद्धतीनं तुम्हाला करून दाखवत आहे की रेसिपी ती खूप छान खमंग लागेल, चवदार लागेल, चविष्ट लागेल आणि खुसखुशीत लागेल अशी ती रेसिपी आहे. चला मग ती रेसिपी कोणती आहे ही पाहण्याची उत्सुकता नक्कीच तुमची वाढली असेल, हो ना? मग चला आपण ती रेसिपी आता लवकरच करूया. पहा आपणाला कोणकोणतं साहित्य लागणार आहे. गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे, 2 चमचे बारीक रवा आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची आपण घेतलेली आहे बारीक करून, मीठ लागणार आहे. आता आपण प्रथम हा जो गूळ आहे हा गूळ आपण विरघळून घेणार आहोत. प्रथम आपण गूळ तो विरघळून घेऊया. पहा, इथं मी भांडं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये वाटीनेच मी पाणी घालते. एक 1.5 वाटी पाणी मी याच्यात घालत आहे. 1.5 वाटी पाणी आपण घातलेलं आहे. गॅस लावते आणि याच्यामध्ये हा जो गूळ आपण घेतलेला आहे हा गूळ याच्यात घालत आहोत. पाणी गरम झालेलं आहे. हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पाक वगैरे करायचं नाही, फक्त गूळ विरघळून आपण घेत आहोत. पहा, आपला गूळ हा विरघळलेला आहे. आता गॅस हा मी बंद करते. पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी हे 2 चमचे तूप घालते. हे आपण वितळून घेणार आहोत. तूप आपलं वितळलेलं आहे. गॅस मी आता बंद करते.
पहा, याच्यात आता मी हे जे गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे हे घालत आहे. त्याच्यानंतर हा रवा आहे, हे बेसन पीठ, ही वेलची, हे मीठ घालत आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घेते, मिक्स करून. आणि आपण हे जे तूप गरम करून घेतलेलं आहे पहा, हे आपण आता ह्या पिठावर घालत आहोत. आता हे आपण पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. ते पीठ, तूप, हे तूप किंवा तेल काही वापरलं तरी चालेल. मी इथं तूप वापरलेलं आहे, तेल वापरलं तरीही चालू शकेल. पहा, हे घातलेलं आहे तुपाचं, ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, परफेक्ट. पहा, आपण जे पाणी गुळाचं करून घेतलं होतं विरघळून, ते आता थंड झालेलं आहे. मी गाळून घेतलेलं आहे गाळण्यानं. आता आपण या पाण्याच्या साहाय्यानं, हे जे गुळाचं पाणी आहे याच्या साहाय्यानं हे पीठ मळत आहोत. थोडं थोडं ओतत जायचं, आपण एकदम ओतायचं नाही. कारण बऱ्याच वेळेला आपलं जसं गहू असतं तसं ते पाणी खेचून घेत असतं गव्हानुसार. काही गव्हाला पाणी जास्त लागतं, काहीला कमी लागतं, त्यामुळे एकदम पाणी ओतून घ्यायचं नाही. आपण चपातीला जी कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडी आपणाला घट्ट हवी आहे. तर आपली तशी हे पहा, हे पीठ आपलं तशा पद्धतीचं झालेलं आहे. 1-2 मिनिट फक्त याला मी झाकून ठेवते आणि याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, आपलं पीठ हे भिजलेलं आहे. एक 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिट आपण हे असंच ठेवलं होतं. आता हे व्यवस्थित मी मळून घेते अनेक वेळ. छान भिजलेलं आहे पीठ. याच्यात आपण रवा घातला होता तोही अगदी छान असा भिजलेला आहे. मी 5 मिनिट ठेवलं होतं पीठ भिजण्यासाठी, 10 मिनिट ठेवला तरीही चालू शकेल. याचे मी आता गोळे करून घेते.
गव्हाचं पीठ थोडंसं इथं भुरभुरते मी पोळपाटवर पाहे. गव्हाचं पीठ आपण हे लावून घेतलेलं आहे, थोडंसं वरून लावले, फारसं लावलेलं नाही आहे, अगदी आवश्यकता असेल तरच लावायचं आहे. आणि आपण आता हे लाटत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण एक सारखं अगदी व्यवस्थित हे लाटून घेत आहोत. खूप छान खमंग खुसखुशीत अशा ह्या कापण्या होतात, कारण आपण याच्यात तुपाचं मोहन घातलेलं आहे आणि तूप अगदी व्यवस्थित सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यामुळे या कापण्या अगदी महिनाभर छान टिकतातच आणि खुसखुशीतही राहतात, कडक होत नाहीत. जनरली आपल्या कापण्या ज्या आहेत त्या कडक होतात, तर कडक होऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे, इथं तुपाचं मोहन घातलेलं आहे. पहा, हे आपलं लाटून झालेलं आहे. एवढ्या जाडीचं आपण हे लाटलेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं आपण जाड लाटलेलं आहे. आता आपण हे याच्यावर तीळ आणि खसखस आहे हे याच्यावर टाकून घेत आहोत पहा. आणि याच्यावर हे लाटणं फिरवते असं. छान अशी आपली ही झालेली आहे पहा लाटून. आता आपण हे कट करून घेत आहोत. पहा, आता हे मी कट करून घेते. तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत त्या आकारात तुम्ही कापला तरी चालेल, छोट्या मोठ्या. कट करून आपलं हे झालेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे का पहा.
एक गोळा टाकून बघते. पहा, गोळा आपला हा वरती येत आहे. गोळा वरती आलेला आहे म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे, दिसत आहे पहा गोळा. आता याच्यात मी ह्या कापण्या सोडते पहा. व्यवस्थित आपण हे असं झाऱ्याच्या साहाय्यानं हलवायचं आहे, म्हणजे जेणेकरून एकसारख्या ह्या तळल्या जातात. खूप छान असा कलर आलेला आहे. हे आता मी काढते कुंड्यात. अशाच पद्धतीने आपण अशाच पद्धतीने आता सगळ्या कापण्या ह्या करून घेत आहोत. पहा, आपल्या आषाढ स्पेशल कापण्या तयार आहेत. आषाढ महिना चालू आहे ना, मग कापण्या तर हव्याच ना. बरीच जण वारीला जातात, मग सोबत ह्या अशा कापण्या तुम्ही अवश्य घेऊन जाऊ शकता. खूप छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, कुडकुडीत नाही तर खुसखुशीत झालेल्या आहेत. सर्वजण अगदी खातील अशा पद्धतीच्या कापण्या झालेल्या आहेत. खूपच छान आहे आणि याचा स्मेल तर खूपच छान येत आहे. यात गूळ आहे, वेलची आहे, तीळ, खसखस, खूप छान. पटकन खाव्या अशी अगदी इच्छा होत आहे. इतक्या सुंदर सुरेख अशा झालेल्या आहेत. आणि आता पावसाळाही चालू आहे. पावसाळा म्हटलं की आपल्याला गरमागरम तळलेले पदार्थ असतील आपण अगदी खाऊ शकतो, कारण गारठा असतो आणि गारठ्यामुळं शरीरात उष्णतासुद्धा निर्माण होणं थोडंफार गरजेचं असतं. आणि मग ह्या कापण्या तर काय अधिक पौष्टिकच आहे ना. आपण याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, तीळ आहे, खसखस आहे, म्हणजे सगळेच हे घटक पदार्थ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच चांगले असे आहेत. मग तुम्हीही अशाच पद्धतीचे हे पदार्थ करा आणि मला सांगा हा तुमचा पदार्थ कसा झाला, तुमच्या कापण्या कशा झाल्या, अवश्य कमेंट करा. करून पहा आणि मग मला नक्कीच कमेंट करा. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा. उद्या पुढची रेसिपी काय आहे ही आता उत्सुकता लागली असेल ना, तर जरूर आणि जरूर उद्याची रेसिपीसुद्धा तुम्ही पहा, ती काय आहे. ही आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा.